आणि महागाई विरोधात सर्वसामान्यांच्या संतापाला देवदासी महिलांनी आज केंद्रीय अर्थमंत्र्यांसमोर वाट मोकळी करून दिली आहे. प्रदेश काँग्रेसनं मुंबईत केंद्रीय अर्थमंत्री प्रणब मुखर्जींच्या उपस्थितीत एक कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात प्रणब मुखर्जींचं भाषण सुरू असतानाच या महिला अचानक उठल्या आणि त्यांनी घोषणाबाजी सुरू केली. अचानक सुरू झालेल्या आंदोलनामुळे पोलिसांची चांगलीच भंबेरी उडाली. उपमुख्यमंत्री अशोक चव्हाणही या कार्यक्रमाला उपस्थित होते. अखेर पोलिसांनी बळाचा वापर करून या महिलांना बाहेर काढलं आणि कार्यक्रम पुढे सुरळीत पार पडला.
Is known for its.
Nonstop न्यूजमध्ये इथंच थांबू, मात्र काही क्षणातच आपण भेटतोय झी चोवीस तास विशेषमध्ये सुवर्णासह. तेव्हा पाहत राहा झी चोवीस तास, एक पाऊल पुढे.